मित्रांनो, आवळाईचं मैदान आणि आवळाईच्या मैदानात आहे एक नंबरचा मानकरी अं, चिक्या बैल. नवीन म्हणजे अं, खरेदी केला, मला वाटतं खरेदी केल्यानंतर किती मैदान आहे?
खरेदी केल्यानंतर पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान.
हो, पहिलंच मैदान आपण आणला होता. आपले संभाजीनगरचे मित्र आहेत सूरज पवार, त्यांच्याकडून आपण आणला होता.
हम्म हम्म
आणि अमरापूरच्या मैदानात त्यांनी आपल्या त्या वासराला दिला होता घरच्या.
बर.
त्याच्यानंतर मग आम्हाला बैल योग्य वाटला, आम्ही खरेदी केली आणि आजचं पहिलंच मैदान आणि एक नंबर केलं.
पहिल्याच मैदानावर एक नंबर झाला मित्रांनो. आणि अं, खरेदी कोणी करून केला?
खरेदी आमचे मित्र आहेत पिंटू शेट जाधव त्यांनी आणि पप्पू शेट या दोघांनी केला.
बाबू शेटने.
हा, आणि त्यांचे एक भाचा आहे पिंटू शेटचा, त्यांनी ह्यांच्यात केला खरेदी.
कितीच आहे हो? हा बरं, अं, कितीची खरेदी काय?
ही खरेदी दहा लाख रुपये खरेदी.
दहा लाखाची खरेदी. एवढं मोठं पाऊल उचलायचं म्हणजे ब- कुठं बघितलं तुम्ही?
बैल आपण अमरापूरच्या मैदानात आपल्या वासराला आणला होता, आपल्या डोक्याला बैल लागला, मग म्हणलं आपणच घेऊयात. त्यांची पण इच्छा होती बैल द्यायचा, मग खरेदीच केला.
बैल दाताला कसा आहे हो?
बैल आता सायदा कडदात शिल्लक आहे.
शिल्लक आहे, सायदाची झाला.
हो, सायदा ते
पण बैलाची उंची बिंची अशी वाटते की दुसरा असल्यामुळे.
दुसरा असल्या का आपला छोटा बारकासाच बैल आहे, बारीक बांध्याचा, एक नंबर बैल.
तर अं, वासरू कोणाचं होतं?
वासरू बी घरचंच आहे आपलं,
वासरू आपलं घरचंच आहे, घर.
हम्म.
वासरू घरचंच आहे आणि घरच्याच गाडीच आहे एक नंबर.
म्हणजे त्या तीच गाडी डबल आणली तुम्ही, ज्यासाठी ज्या वासरासाठी लक्ष्मी तुम्हाला भेटली वासरामुळे तीच व-
हा, तीच गाडी परवा. हा, म्हणजे काय विषय झाला, परवा आम्ही ह्या बैलावरच गाडी राहिली गुलाला, मग तोच आम्ही खरेदी केली आणि आज घरचा साज पळवला आणि एक नंबर केला.
हम्म. बघा मित्रांनो, घरचा साज आणि म्हणजे पप्पू शेटला एक प्रकारे यश लागलंय मित्रांनो. एक यश म्हणजे म्हणतील ना की आता तुम्ही बघताय महबूबा कंटिन्यू बोलत आहे त्यांच्यापेक्षा आता ती मुंबईवाल्यांचा बैल आहे ना.
हो, महबूबा मुंबईचा बैल, आपले सूरज आहेत, सूरज भोईर पडगे पनवेल, त्यांचा बैल आहे.
हम्म.
पण काय असतं की बैलाचा पडता काळ चालू झाला की काय ना काहीतरी माणसं ट्रोल करतात. पण महबूब आजारी होता, काय जणांनी खूप दंगा केला, काय केला, पण आमच्या नावासाठी किंवा आमचं नाव राखण्यासाठी पाठीमागे एक तयार झालाय.
बर, महबूब अं, आजारी होता पण तरी पण पळला. मला वाटतं का
म्हणजे काय झालं, आमच्या लक्षातच नाही आलं की बैल आपला आजारी आहे काय आहे. बैल थोडा नरम होता, पण आम्ही म्हटलं की काहीतरी प्रॉब्लेम असेल या वातावरणात, काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्यामुळे आम्ही बैल पळवला.
बाईट चालू आहे या की बैलाला, बाईट चालू आहे बैला कशी, अरे बाईट चालू आहे बैला कशी.
पण नंतर डॉक्टर आले काल, काल लक्षात आलं की बैल आला आपल्या जरा थोडा प्रॉब्लेम आहे. मग नाही का की कसं असतं की एखाद्याची गाडी मारल्यानंतर नाही का जास्त हुरपून जातात, काय असतात, पण असं काय नसतं, सगळ्यांनी संयमाने राहिलं पाहिजे.
हो, बघा अं, घरचंच वासरू आपण अं, गाडीत भरले वासरू, आता खरंच त्याला उतरवायची म्हणजे मला बरोबर वाटत ना, वासरू गाडीतच आहे, वा- गाडीतनं शूटिंग घेऊ आपण.
हो,
पण बैल एक नंबर आहे, तुम्हाला तुमचं नाव गाजवणार एवढं शंभर टक्के.
शंभर टक्के, शंभर टक्के. आम्ही काय आम्ही कोणाचं वाईट करत नाही म्हटल्यानंतर बैल आमची, हे बैल असेल किंवा महबूब असेल किंवा पुरंदर वासरू असेल, म्हणजे आमची बैल कंटिन्यू गुलालातच आहेत. कारण आम्ही कधीच कोणाचा की असा वाईट विचार करत नाही की दुसऱ्याचा नंदी आहे किंवा म्हणून त्याचं वाईट व्हावं आपलं चांगलं व्हावं, अशी कधीच आमची भावना नसते किंवा नसणार पण इथून पुढं. किंवा आमचा भाव आहे पप्पू, त्याची पण कधी नसते, पण असतं थोडंफार इकडं तिकडं नाही का.
बर, पण महबूब मित्रांनो म्हणजे एक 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 दिवस किंवा दोन दिवस आजारी असला म्हणजे कसं होतं कधी कधी त्याला तरी सांगा येतंय का?
बरोबर आहे की, बरोबर आहे.
तुम्ही म्हणताय की आम्हाला माहित नव्हतं, कारण त्यानं सांगितलं म्हणजे ते चेहऱ्यावरून वाटलं नाही तो आजारी आहे, किंवा आजारी असं चेहऱ्यावरून दावून दिलं नाही त्यानं.
नाही लक्षातच नाही आला आमच्या, कारण बैला बैलाचा विषय काय आहे घरी असल्यानंतर, बैल घरी असल्यानंतर आजारी असा वाटतच नाही, कारण तो कंटिन्यू असा उड्याही घालत असतो बैल, त्याच्यामुळे लक्षातच आलं नाही की आपल्या बैलाचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग दोन मैदान जरा खाल्ला बैलाने मार, तिसऱ्या मैदानात काय प्रॉब्लेम आहे आपण बघितला, लक्षात आलं. आता बैल जरा थांबवला आपण तो,
बरं, काय आता कसं आहे बैल?
आता हाय व्यवस्थित आहे, आता काय अडचण नाही.
काय वासरू पण खूप छान पळते तुमचं,
हो वासरू पण पळते. वासरू काय म्हणजे काय झालं होतं, वासरू आम्ही घेतलं, घेतल्यानंतर पायऱ्याला खूप अडचणी असतात. प्रत्येक जण म्हणतो की बाबा नो दे एवढं मला वायदी दे, माझा प्रॉब्लेम आहे. आम्ही ह्या वासराला तरी दोन तीन पैरे केले, दोन तीन जणांनी नाही का की देतो बघतो सांगतो अशीच उत्तरं दिली. मग बैल द्या तुमचा,
पण वासरू महबूब किंवा ही जोडी पण तुमची पळू शकते, तुम्हाला पायऱ्याला
हो
पळू शक
विरोध नाही कोणाचा.
शंभर टक्के घरचा साज तो पण पळणार आपला.
शंभर टक्के पळू शकतो.
महबूब बाजारात उठला की तो शंभर टक्के नियोजन आहे.
चला, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो
खूप छान असा बैल पळतोय मित्रांनो. पहिल्यांदाच खरेदी दहा लाख रुपये त्यांनी म्हणजे दहा लाख रुपयाची रिस्क एक प्रकारे होती की बाबा एवढं पैसे केलं तर मग आता पहिलं मैदान आहे.
फक्त एक विषय की आमचे मित्र आहेत पिंटू शेठ, त्यांना मी बोललो की म्हणजे नाही का की अमरापुरात बैल राहिला फायनलला. मी त्यांना फोन केला सकाळी उठून की पिंटू शेठ काय ना आपल्याला हा बैल घ्यायला लागतोय, मला काय माहिती नाही. फक्त त्या माणसाने आपल्या शब्दावरती न पाठीमागं बघता न कोणता विचार करता बैल खरेदी केला.
एका दिवशी सगळे मॅनेजमेंट करून बैल घेतला एका तासात.
एका म्हणजे एका तासात व्यवहार केला बैलाचा एवढा.
पण फेडलं पैसे आज त्यानं.
हो आज पैसे फेडलं म्हणजे त्या पण वासराने फेडलं, ह्याने पण फेडलं, कारण की
पैसे पहिले पैसे पैसे पहिले
वासरू घरचं आहे का एका धंद्यात?
नाही नाही वासरू विकत घेतले देवापूर मध्ये.
नाही ते पण विकतच घेतलेलं आहे, ते पण दोन लाख रुपयाला विकत घेतलेला आहे. मग कसं असतं शेवटी गावाला नाही का, आमच्या पण गावा म्हणजे वाटतंच की प्रत्येकाला की नाही का हा कसा पुढे जातोय, ह्याचं काय होतंय, असतंच काय ना काहीतरी प्रॉब्लेम.
परवा ह्याच गाडीला माणसं हसली अमरापूरच्या मैदानात की हे काय आहे काय म्हणजे पळू शकत नाही असा ट्रोल झाला आमच्यावर.
हम्म
मग त्या दिवशी बी बैलानं करून धावलं.
गुलाल झाला पाहिजे लगातार दोन गुलाल मित्रांनो आणला बैल.
हो, आणि आज पण बैलानं लगातार दोन गुलाल घराच्या गाडीने.
काय हो बैलाला चाऱ्यामध्ये काय वेगळं असतं तुमच्यातलं?
काय चाऱ्यामध्ये काय नाही, आपला हाय रेग्युलर, फक्त आपण बैलाला रत्ती फक्त वेळच्या वेळेला लक्ष देणं एवढंच फक्त विषय आहे की बैला आपल्याला पण समजलं पाहिजे की बैलाचा काय प्रॉब्लेम आहे, काय होतंय बैलाला, काय दुखतंय का काय नाही, आपल्याला लगेच लक्षात येतं ना बैल बघितल्यानंतर.
वेळच्या वेळी आहे. अनेक लोकांचं म्हणणं असतं तिकडचे बैल म्हणल्यानंतर अनेक माणसं विचार करतील बाबा खरोखर तेवढा पोहतोय का, दोन मैदान पोहतोय, तीन मैदान पोहतोय, परत बैल म्हणजे लक्षात आलं तुम्हाला प्रत्येक
हा बैल
आता
वेळा
सगळ्यात महत्वाचा विषय
आम्हाला पण ह्याच गोष्टी सांगितल्या की बैल एक दोन तीन मैदान पळवून घ्यायला पळवता किंवा काय अशा तशा गोष्टी झाल्या ना, आपल्या आम्हाला बैल पटला आम्ही घेतला.
तुमच्या निदर्शनात तुम्ही बैल
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आपले शाकीर बहीण आहेत का, त्यांनीच हा व्यवहार करून दिला.
हम्म बर मग
त्यामुळे कसं आहे त्यांच्या विश्वासावरती आपण बैल घेतला आणि ज्यांच्याकडून बैल घेतला ते माणसं म्हणजे फार गरीब आहेत की त्यांना राहायला घर नाही, पण त्यांनी बैलासाठी गोटा केला, व्यवस्थित बैल सांभाळला, आपल्याला योग्य वाटलं आपण घेतो.
बघा मित्रांनो, त्यांना राहायला घर नाही, बैला बैलासाठी त्यांनी गोटा केला, पण बैलाने त्यांच्यासाठी घरासाठी पैसे दिले.
शंभर टक्के. आम्ही पण त्यांना एवढंच सांगितलं की एवढे पैसे बैलांना दिलेत, फक्त आम्ही तुमच्या घरासाठी वापरा. ते पण माणसं आज खुश झाली, त्यांनी फोन केला, खुश झालेत सगळे, घरचे खुश झाले किंवा आमचे मित्रमंडळ आहेत हे खुश आहेत.
चला, धन्यवाद मित्रांनो.